सर्व छत्रपती संभाजीनगरवासियांना नमस्कार आता पतंग उडवण्याचा मौसम सुरू झाला पतंग उडवण्याची चा जरी चांगला बाब असेल परंतु त्याला वापर करणारे नायलान मांज्यामुळे दररोज कुठले तरी पक्षी प्राणी आणि काही ठिकाणी तर माणसांचा गळा कापून मृत्युमुखी पडतात जे पतंग उडवतात ते मौज मस्तीने उडवत असताना कदाचित तुमचेच नातेवाईक किंवा तुमचेच मित्राचा किंवा तुमचेच आप्तमित्रांचा लोकांची असे दुर्दैवी घटना होऊ शकतो यासाठी सन्मान्य न्यायालयाने सुद्धा कठोर कारवाई करण्याची सूचनाही दिलेल्या मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण नायलान मांजाचा वापर करू नये आणि याही आवाहन करतो की कुठेही असे नायलान मांजा विक्री करत असल्यास निदर्शनास आलात तो आम्हाला गोपनीय माहिती आपण द्यावा तुमचं नाव गुपने ठेवण्यात येतील थे आणि शंभर टक्के त्यांच्या दुकानाच्या विरुद्ध एकदम धडक कारवाई करून त्या दुकान सील केलं जातील अनाधिकृतपणे असेल त्याला तोडण्यातही येतील आणि आपल्या एक इन्फॉर्मेशनमुळे कदाचित कोणाच्या तरी जीव वाचू शकतो आणि नक्कीच माझ्या छत्रपती संभाजीनगरवासी मला हा इन्फॉर्मेशन देऊन त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्याची बाब पाडतील अशी अपेक्षा Pero bueno, no